नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या पुसद शहरातील असं एक गाव ज्या ठिकाणी ज्या गावाची लोकसंख्या फक्त 5000 आहे, परंतु जो तिथे सोहळा रंगतो, जो सप्ताह भरतो, तो जो सप्ताह होतो त्या सप्ताहालाच जे महाप्रसाद होतो त्या महाप्रसादाला जवळपास 12 ते 15 हजार भाविक भक्त येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. असंही एक गाव आपल्या पुसद शहरात आहे बरं. आणि हा महिमा घडतो संत श्री दुधगिरी महाराज अर्थात दुधागिरी महाराज म्हणून ज्यांची ख्याती आहे. पुसद शहरापासून अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेले बोरी मुखरे हे गाव आणि सप्ताह तिथेच झालेला आहे. आज महाप्रसाद आणि त्याच निमित्त आपल्या चॅनलला इन्व्हाइट केला आणि आपल्या चॅनल त्या ठिकाणी आलेला आहे. आता या संबंधीची संपूर्ण माहिती आपण तेथील जे काका आहेत मुखरे काका त्यांच्या मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आणखी असा इतिहास, बराच असा इतिहास आपण जे महाराज आहेत त्यांच्या मार्फत घेतलेला आहे, परंतु जे माहिती आहे ती सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करू. काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव शिवदास विश्वनाथ मुखरे.
बरं.
मी या संस्थानला सचिव म्हणून काम करतो. माझे मित्र सीतारामजी भाकरे हे अध्यक्ष आहेत आणि सर्व काही गाव आहे हे बापूचे भक्त आहेत, त्याच्यामुळे हे सगळेच बापूचे अध्यक्ष आणि सचिव आहेत. आणि कार्यक्रम हे असा मोठा आज नाही व्हायला, याला 99 वर्ष पूर्ण झालेत.
बर, हा.
आणि इथे जे महाराजांनी जी समाधी घेतली याला जवळपास 350 वर्ष अगोदर पूर्वी इथे त्यांनी समाधी घेतलेली आहे. असे यांचे 5 ठिकाण आहेत.
बरं, मी तुमचा शब्द थोडा थांबवतो. जे संत श्री दुधगिरी महाराज अर्थात दुधगिरी महाराज म्हणून ज्यांची ख्याती आहे, जे आपलं मंदिर आहे त्या मंदिराबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या. कशा प्रकारे मंदिर या ठिकाणी स्थापित झाले, कोणामार्फत स्थापित करण्यात आले? आता ज्याप्रमाणे म्हटलं 350 वर्षापूर्वी या ठिकाणी श्री दुधगिरी महाराज अर्थात दुधगिरी महाराज यांनी संजीवन म्हणजे जिवंत समाधी घेतलेली आहे. तर मंदिराची उभारणी कशा प्रकारे झाली आणि इथे भाविक भक्तांची श्रद्धा कशा प्रकारे या मंदिरावर, या देवावर निर्माण झाली याबद्दल माहिती द्या.
इथे संत ठमामाय अशा एक संत आल्या होत्या.
आणि त्याच्या अगोदर इथे एक त्यांची समाधीचा पुतळाच म्हणजे चौरंगी असा एक भाग होता. संत ठमामा इथं आल्यानंतर त्यांनी सगळ्या गावातले जे काही त्यावेळेस लोक होते त्यांच्या सहकार्याने हा दिव्य भव्य मंदिर बांधलं आणि इथे ही संस्कृती चालू करायला, सांप्रदायिक चालू करायसाठी याला हे 99 वर्ष झाली. आणि ते अशा होत्या, भावी होत्या, तेही दुधावरच राहत होत्या आणि दुधाधारी महाराजांच्या ते सेविका होत्या.
दुधगिरी महाराज अर्थात दुधागिरी महाराज हे शब्द वाक्यप्रचारमध्ये कशा प्रकारे उतरले याचा थोडा आम्हाला माहिती द्याल का? सांगा ना.
हा जो समाधी सोहळा घेतलेले दुधाधारी महाराज हे पूर्ण दुधावरच राहायचे.
बापरे.
हा, त्यांच्या असा जर गिलास धरला तेवढं दूध घ्यायचे, ते असा असा गिलास नाही करायचे, पूर्ण दुधावरच राहायचे, म्हणून त्यांना दुधगीर महाराज म्हणायचे.
बर, हा.
आणि ते दूध दुधावर राहत असल्यामुळे त्यांचं नाव दूध आणि गिरीचा अर्थ संन्याशी, दूधगीर असं ते त्यांचं नाव. आणि हे नाव लोकांनी बोलण्यात त्याला दुधागिरी केलं आणि सगळ्याच्या म्हणजे बोलण्यामध्ये दुधागिरी हे नाव झालं. असे हे 5 ठिकाण आहेत, तिथेही असंच दुधगीर नाव आहे, कुठं दुधीगिरी आहे. गिरी हे संन्याशी असल्यामुळं दुधावर राहणारे संन्याशी आणि ते एक आखाड्यातले आहेत की जी तिथं तपश्चर्या करून बाहेर निघावं लागते. बाहेर निघते वेळेस नाव हे स्वतःचं आईवडिलांनी ठेवलेलं नाव हे दूर करावं लागते आणि तसे हे त्यांच्या संताची ही अशी ती माहिती आहे.
आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की जवळपास हे 99 वर्ष आहे आपलं सप्ताहाचं, तर या वर्षी हा जो सप्ताह आहे किती तारखेपासून सुरू झाला आणि आजचा कितवा दिवस आहे सप्ताहाचा?
आज 24 तारखेला हा सुरू झाला. 24 पासून आज 7 दिवस हा सप्ताह होता. याच्यात ज्ञानेश्वरी पारायण होतं, भागवत कथा होती. सकाळी 1 महिन्यापासून इथं काकडा चालत होता. आणि हे जे लोक जे आलेले आहेत हे बापूचे सर्व भक्त आलेले आहेत आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कुठेही कोणतीही हानी होत नाही आणि सर्वजण व्यवस्थित इथून जातात.
तन्मन धनानं सर्वजण सहकार्य करतात.
बरं, विशेष म्हणजे आता हे जे तुम्ही संस्थान आहे इथलचं महत्व आणि महात्म्य मोठं आहे, तर तुम्ही कशा प्रकारे ते विशद कराल महत्व आणि महात्म्य? म्हणजे इथे भाविक भक्त येतात आणि मोठ्या प्रमाणावर येतात, त्यांचा विश्वास इथे कशा प्रकारे बसला, देवांची त्यांना कोणती मोठी अशी अनुभूती झालेली आहे का किंवा तसा कोणता प्रसंग घडलेला आहे का आणि तुम्ही ऐकलेला आहे का?
असा बराच घडलेला आहे. आम्ही ज्यावेळेस जंगलामध्ये लकडी तोडायला जातो, देवस्थानची लकडी आणण्यासाठी, तर एका झाडावर फार मोठं आगेमोळ होतं. तर त्या झाडावर आम्ही करवत सुरू केला, ते आगेमोळ उठून बाजूला गेलं, पण आमचे जे कार्यकर्ते सर्व लकडी आणायला आलेले त्यांना कोणालाही त्याचा हे झाला नाही, इजा झाली नाही.
इजा झाली नाही. अच्छा,
हे एक असे असे आम्हाला बरेच अनुभव घडलेले आहेत, गावात बी बरेच घडलेले आहेत. हे साक्षात अनुभव झाला.
म्हणजे देवाची साक्षात अनुभूती झालेली आहे. यावर्षी जो सप्ताह सोहळा पार पडत आहे, या सप्ताह सोहळ्यामध्ये आजचा जो महाप्रसाद होत आहे, झालेला आहे, त्यामध्ये किती भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला सांगाल काय आकडेवारी म्हटलं तर?
इथं जवळपास 12 ते 15 हजार लोक जवळपास इथं प्रसादाला येतात, ते ते बापूचे भक्त येतात.
गावची लोकसंख्या किती आहे?
5,000.
आज भाविकांनी म्हणजे भाविक भक्त किती महाप्रसादाचा लाभ घेतात? 10 ते 12 हजार लोक.
जवळपास 12 ते 15 हजार लोक येतात. त्यांच्यासाठी तसा तो प्रसाद किती शिजवायचा, काय शिजवायचा हे या कार्यकर्त्याला बापूच ज्ञान देतात. हे करोनामध्ये सुद्धा हा कार्यक्रम चालू होता
कोरोनामध्ये बंद नाही झाला.
आणि किती शिजवायचं हे बापूनच आमच्या कार्यकर्त्याला सुचवलं आणि तेवढा प्रसाद शिजवला, जेवढा जेवढा शिजवला तेवढेही भक्त आले. आणि दोन्ही वर्ष 19 आणि 20 दोन्हीही वर्ष तो प्रसाद भरगच्च तयार केला आणि ते पूर्ण संपला.
खरंच एक आगळं वेगळं असं महात्म्य या ठिकाणी जे संत दुधगिरी महाराज अर्थात दुधागिरी महाराज म्हणून ज्यांची ख्याती आहे, जे संस्थान आहे, तिथे आज जो सप्ताह सोहळा पार पडला त्या ठिकाणी आपण बघत आहे, तिथलचं महात्म्य आपण ऐकत आहे. यानंतर जे महंत आहे, जे महाराज आहे, त्यांची आपण मुलाखत आहे ते सुद्धा आपण ऐकून घेणार आहे. तत्पूर्वी आता पुढच्या वर्षी म्हणजे शताब्दी वर्ष, आता शताब्दी वर्षाचं तुम्ही कशा प्रकारे नियोजन करताय एक थोडक्यात सांगा, म्हणजे जे भाविक भक्त आहे त्यांनाही या शताब्दी सोहळ्याची माहिती होईल.
आता आम्ही जे हे सुरुवात केलेली आहे पुढच्या वर्षी शताब्दीची, तर हे 7 दिवस दररोज सकाळ संध्याकाळ जेवण, तर ते जेवण होईल 10 ते 15-20 हजारापर्यंत बी जाईल, सकाळचं बी संध्याकाळचं बी.
हम्म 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 बापरे
आता आम्हाला असे अन्नदाते 14 दिवसाचे मिळाले.
बापरे.
हा, गावातून 14 लोक मिळाले की एक सकाळचा घेतो, एक संध्याकाळचा गेला, दुसऱ्या रोजी एक सकाळचा गेला, एक संध्याकाळी गेला.
हम्म
असे आमचे पूर्ण 14 दिवस अन्न मिळाले.
हम्म
आम्हाला काही भाविक लोक कीर्तनासाठी मिळाले, 51-51 हजार रुपये त्यांनी आम्हाला कीर्तनासाठी दिले. आणि बाहेरची वर्गणी आम्हाला भरपूर येते, याचा काही अंत नाही आहे. आम्हाला कोणी साखर देते, कोणी तेल देते, कोणी पावत्याच्या रूपात पैसे मिळतात. आणि पहिल्यापेक्षा याची प्रमाण आता खूप वाढलं.
भाविकांचं.
हा, भाविकाचं 10-15 वर्षाच्या अगोदर एवढी नाही आहेत, पण आम्ही जेव्हा नवीन पिढीवाले आम्ही सर्व तयार झालो तेव्हापासून आम्ही तशी भरपूर सहकार्य मिळालं, भरपूर पब्लिक जेवायला यायली, बाकी सर्व आनंदात पार पडते.
हम्म बरं, तुमचं या वर्षीचं आता जे आपले दरवर्षी तर तुम्ही देवाचरणी ईश्वरचरणी प्रार्थना करतात, परंतु यावर्षी तुमची अशी कोणती प्रार्थना आली की अशी कोणती प्रार्थना राहील की जे देव यांनी पूर्ण करायला पाहिजे म्हणून?
देवाने आम्हालाच या शताब्दी सोहळ्यासाठी जे आहेत त्यांना सगळ्याला त्यांनी सहकार्य केलं किंवा त्यांनी आशीर्वाद दिला आणि त्याची सगळी व्यवस्था सुद्धा ही देवानच इथं लावून दिली कार्यकर्त्या मार्फत.
आणि उद्याचा जो शताब्दी सोहळा होणार आहे हे दिव्य भव्य होणार. इथं खूप चांगले कीर्तनकार येणार. चांगले चांगले कीर्तनकार आल्यानंतर इथं लोकही चांगले जमणार आणि त्या सगळ्यांना प्रसादाचा रोजचा लाभ राहील. असे हे भक्त सुद्धा या संस्थांना मिळाले आहे.
नक्कीच संत दुधागिरी महाराज या संस्थांचे जे महात्म्य आहे अतिशय मोठे आहे आणि त्याचमुळे आपण सुद्धा या ठिकाणी खेचून आलेलो आहे. श्री दुधाधारी महाराज संस्थान आज इथे सप्ताह सोहळा पार पडला. अतिशय मोठ्या प्रमाणावर इथे भाविक भक्तांनी गर्दी केली आहे. अतिशय मोठे महात्म्य या मंदिराचे आहे, या ठिकाणाचे आहे. आता हेच महात्म्य आणि इथलचे महत्त्व कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे भाविक या ठिकाणी येतात, आता इथलचे जे महंत आहेत त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा आणि आपले जे श्री संत दुधाधारी महाराज हे जे मंदिर आहे इथलचे महत्त्व आणि महात्म्य कशा प्रकारे आहे अगदी थोडक्यात सांगा.
आजचा दिवस म्हणजे माघ शुद्ध प्रतिपदा. आजचा दिवस म्हणजे माघ शुद्ध प्रतिपदा. या या दिवशी समाधी संजीवनी घेतलेली आहे त्याने जीवन समाधी असल्यामुळं आजच्या दिवशी सगळं माघ शुद्ध प्रतिपदेला महत्त्व तुमच्या प्रसादाला, भक्तजन येते दर्शनाला घेऊन जातील गोपालकाला, असा कृपेचा सागरू. या कृपेनं सगळे भाविक भक्त इथे येतात. आता अत्यंत श्रद्धेनं येतात. आजच्या दिवशी म्हणजे महत्त्व असं याचं दर्शनाचं आहे की आयुष्यभर या अजापालवंशी असे जन्म ज्याचा, अजापाल म्हणजे आज मेंढ्या शेळ्याचाच जन्म आहे त्याचा, कृष्णाचा जन्म कृष्ण अवतारात झालेला आहे. तर ते कृष्ण अवतार गाई वळत होते आणि दुधा आरी दुधाधारी, दुधाधारी म्हणजे दुधाच्या धारावर राहिले, दुधा आरी म्हणजे दुधाच्या आरावर राहिले याचं नाव पडलं. मूळ नाव यायचं माणिक. मूळ नाव म्हणजे देवठाणा याचं मूळ गाव देवठाणा. नंतर तिथं डव असल्यामुळे माणिक डव. देवाचं नाव मानकोजी, मानकोजी, हानकोजी आणि सटवाजी याचे तीन नाव. ते तीन नाव असल्यामुळे यायचं मेन ठिकाण देवठाणा, दुसरं ठिकाण माणिकडोह आणि समाधी संजीवन समाधी स्थळचं ठिकाण, समाधी स्थळचं ठिकाण बोरी, मुखरे आणि खुर्द या ठिकाणी यायनं समाधी. या कमीत कमी या गोष्टीला 350 ते 400 वर्षे व्हायले समाधी संजीवनी घेऊन. तर याचं पहिलंच ठिकाण बोरी गाव, दुसरं ठिकाण यायचे शिष्य रानोजी बापू रुपूर आणि यायचा संत ठमामाय होऊन गेला. एका घराण्यात एका कुळामध्ये धनगर कुळामध्ये होऊन गेला. तर याचं मूळ आडनाव आहे मोडक. या वंशात धनगर समाजामध्ये होऊन गेले. याचं पहिलं नाव मानकोजी, दुसरं रानोजी, तिसरं आणि ठमामाय होऊन गेल्या. तर रानोजी बापूची समाधी आहे रुपूर सालेगाव, कळमनुरी तालुक्यामध्ये, जिल्हा हिंगोली. आता दुसरं ठिकाण रुपूर मायचं ठिकाण आहे. मायची म्हणजे समाधीच आहे तिथं आहे रुपूर सालेगावला.
इथे जे भाविक भक्त येतात यांना कशा प्रकारे ईश्वराची अनुभूती झाली आहे? तुम्हाला कधी असा अनुभव आला का, किंवा एखादा भाविक भक्त आला आणि तुम्हाला म्हटलं की आज खरंच देवाने आम्हाला तारलं, अशी कधी घटना कधी घडली आहे का? तुम्हाला कधी अनुभवास आलेली आहे का?
आम्हाला वेळोवेळी अनुभवात कसं आहे म्हणजे कशी आहे समाधी संजीवना हरिपाठ, जीवन समाधी असं समाधी संजीवन स्वतःच आहेत, मेलेला माणूसही जिवंत होऊ शकते, एवढी शक्ती आहे याच्यामध्ये. याच्यामुळे लोक भावी भक्त इथं येतात, कारण की जे म्हणले ते शब्दसिद्धी आहे. इथं बुवाबाजी नाही, काही नाही. मॅग्नेट असं आहे, इकडं पाहायला आकर्षण झालं की आपोआप माणसाची बुद्धी पलटून जाते की इथं भाविक भक्त यायला लागतं. कसा संत चरण रज लागता सहज वासनीचे बीज जळून, वासना जळून पूर्ण वासना जळून जाते. आमची कसं आहे, आम्ही हे निस्वार्थ सेवा, तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. एवढा शब्दाला स्पीड आहे, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, एवढं स्पीड आहे या शब्दाला. त्याच्यामुळे सगळे भाविक भक्त येतात आजच्या दिवशी.
आणखी अशी बरीच मोठी माहिती आहे, आपण ती पुढच्या भागामध्ये घेऊ. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.